नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आर्किमिडीज या शास्त्रज्ञाबद्दल माहिती घेणार आहोत. आर्किमिडीज हे प्राचीन ग्रीक गणितज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ, अभियंता, संशोधक व खगोलशास्त्रज्ञ होते. भौतिकशास्त्रातील स्थितिकी या उपखोत व तर्फेच्या यंत्रणेवर तसेच गणितातील घनफळ, पॅराबोला इत्यादी विषयांवर त्यांनी मूलभूत संशोधन केले. भूमिती, यामिकी व अभियांत्रिकी या विविध क्षेत्रात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. आर्किमिडीज यांचा जन्म सिसिलीमधील सेरॅक्यूज येथे झाला. सर्व शिक्षण मात्र अलेक्झांड्रिया येथे झाले. तेथे कॉनन नावाच्या गणितज्ञाशी त्यांचा परिचय झाला. शिक्षण संपल्यानंतर आपल्या जन्मगावी येऊन त्यांनी गणिताचा अभ्यास पुढे चालू ठेवला. उपलब्ध असलेल्या त्यांच्या लेखांवरून त्यांच्या सखोल कार्याची कल्पना येते. त्यांचे काही लेख जवळजवळ 2000 वर्षांपर्यंत प्रमाणभूत मानले गेले आहेत. रोमन सेनापती मार्सेलस याने समुद्रामार्गे सेरॅक्यूज यावर केलेली स्वारी राजा हिरीनी या यंत्राच्या जोरावर परतवली. तथापि खुबकीच्या मार्गाने येऊन मार्सेलस यांनी सेरॅक्यूज काबीज केले व त्याच्या सैन्यातील एका सैनिकाने आर्किमिडीज याचा शिरच्छेद केला. अशा या महान शास्त्रज्ञाचा या युद्धामध्ये अंत होणं ही खूपच केविलवाणी गोष्ट वाटते. अशा शास्त्रज्ञांना इथून पुढे तरी सर्वच मानवजातीने स्वीकारणे आणि त्यांच्या संशोधनाचे कौतुक करणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.